ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G. काल ढोकी गावामध्ये दत्त जयंतीनिमित्त धावण्याच्या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. मोठा वयोगट आणि छोटा वयोगट या दरम्यान या स्पर्धा राबवण्यात आल्या आणि या स्पर्धेसाठी ढोकी व ढोकी परिसरातील सर्व लोक या स्पर्धेत पाहण्यासाठी उत्सुक होते.
तिलक लावा त्याला वेगळा.
दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीसाठी वेगवेगळ्या स्पर्धा राबवण्यात येतात. या धावण्याच्या स्पर्धेमध्ये तरुण वर्गाने खूप उत्साह दाखवला होता आणि गेल्या वर्षी ज्या स्पर्धकांनी विजय संपादन केला होता यावर्षी त्याच स्पर्धकांनी विजय संपादन केला. मोठ्या वयोगटामध्ये अभिषेक इंगळे यानं प्रथम, अनिकेत इंगळे याने द्वितीय आणि तेजस हिंगले याने तृतीय असा क्रमांक पटकावला. स्पर्धक विजयी होताच ढोकीकरांनी त्यांचं स्वागत केलं. छोट्या वयोगटातून असुरबा लंगडे, रुद्र सुपलकर आणि अमित कोळी अशा लहान गटांमधून ह्या विद्यार्थ्यांनी विजय मिळवलेला. विजयी स्पर्धकांसोबत आम्ही त्यांच्याशी संवाद साधला.
जयंतीनिमित्त झालेल्या धावण्यात झालेल्या धावण्याच्या स्पर्धेमध्ये परत एकदा गेल्या वर्षी जो काही यशस्वी स्पर्धक होता, या वर्षी देखील तो स्पर्धक आहे. आपण त्याचं नाव जाणून घेऊयात. काय नाव आहे बाळा तुझं?
माझं नाव माझं नाव अभिषेक बालाजी इंगळे.
मोठ्यानं मोठ्यानं बोल.
अभिषेक बालाजी इंगळे.
हां, कुठं राहतो तू?
ढोकी.
बरं, गेल्या वर्षी तुला जो काही कालावधी लागलाय त्या या वर्षी देखील तेवढाच कालावधी लागलाय का? तुझे प्रयत्न कसे ठरलेत नेमके?
हा, ते प्रयत्न एकदम यशस्वी ठरले आणि तेवढाच कालावधी लागला आहे.
हां, बरं, तुझं वॉर्मअप कंटिन्यू चालू आहे?
नाही.
नाही, ठीक आहे. दुसरा विनर आपण त्याच्याशी बोलूयात. काय नाव आहे तुझं?
माझं नाव अनिकेत बालाजी इंगळे. मी ढोकी या गावात.
बरं, तू पण इंग्लिश, तो तुझा भाऊ आहे का?
हां, भाऊ भाऊ हां, भाऊ आहे, माझा सख्खा भाऊ आहे.
सक्का भाऊ.
हां
अच्छा अच्छा, म्हणजे भाऊ भाऊ पहिला दुसरा क्रमांकावर आलेत.
हां हां मी माझ्या जे वर्कआउट आहे ते डेली होता.
खूप खूप अभिनंदन तुमचं. अच्छा
मग ह्या बारीस थोडे प्रयत्न कमी पडल्यात. पुढल्या वर्षी मी नक्कीच यश
अच्छा, मग मोठा कोण छोटा कोण आहे याच्यामध्ये?
हा मोठा आहे, मी छोटा.
अच्छा अच्छा, छोट्यानं दुसरा नंबर मारलेला आहे. अच्छा अच्छा,
हां, थोडे प्रयत्न कमी होता, डेली प्रॅक्टिस होती, वर्कआउट होता तरी पण पुढल्या
बरं, काय भविष्य काय ठरवलं आपण ह्या स्पर्धेच्या निमित्तानं? काय पोलीस भरती, आर्मी, काय कशात?
हां पो हां पुढे चालून असे खूप क्षेत्र आहेत, पण जसे जसे पुढे सिच्युएशन असेल त्यानुसार घेऊ आम्ही.
बरं, आता थर्ड नंबरशी आपण बोलूयात. काय नाव आहे तुझं?
माझं नाव हिंगले तेजस शिवाजी.
थोडं मोठ्यानं बोल.
माझं नाव हिंगले तेजस शिवाजी.
अ, कुठं राहतो तू?
मुरुडमध्ये राहतो.
मुरुडमध्ये. अ, गेल्या वर्षी आला होता बाळा तू?
नाही, गेल्या वर्षी नाही, माझं पहिलं वर्ष आहे.
अच्छा, अ, नेहमी वॉर्म वॉर्मअप असतो तुझा?
हा माझा कंटिन्यू वॉर्मअप असतो.
बरं, काय वाटलं या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन?
मला खूप आनंद झाला या स्पर्धेमध्ये.
अच्छा, कॉम्पिटिशन कसं होतं, टफ होतं का?
हा, टफ होतो कॉम्पिटिशन.
अच्छा, उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला तिघांना पण शुभेच्छा. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड विनर आलेले आपल्या समोर दिसत आहेत इंगळे, थोरला भाऊ, धाकला भाऊ आणि तेजस. यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छोटा वयोगट आता तुमच्या समोर दिसतोय. छोट्या वयोगटातून आलेली मुलं मुली बघा स्पर्धेमध्ये भाग घेत असताना अ, आत्ताच या चो- मोठ्या वर्गातल्या मुलींशी आपण च- चर्चा केली तर सहज भाग घेतला आणि विनर झालो म्हणजे ते यशस्वी होऊ शकतात हे त्यांना एक आत्मविश्वास दिसून येतो. छोट्या मुलांशी आपण चर्चा करूयात. प्रथम क्रमांक आलेली बाळा, तुझं नाव सांगा मला.
सेजल गोविंद टकले.
बरं, अ, कुठल्या वर्गात शिकते बाळा तू?
अं, या पाचवी जिल्हा परिषदमध्ये.
पाचवीमध्ये. अ, यापूर्वी कुठे स्पर्धेत भाग घेतला होता?
अं, सर मी चौथीत असताना घेतला.
बरं, आनंद वाटला स्पर्धेत सहभागी होऊन?
हो.
आता तू विनर झाली, आई वडील तुझे खुश होतील, सर मॅडम तुला शाबासकी देतील, काय वाटतं तुला?
छान आहे.
बरं, आता इथून पुढे वेगवेगळ्या स्पर्धेत सहभाग घेणार?
हो.
ओके. का दु- दोन क्रमांकाची जे दुसऱ्या क्रमांकाची आलेली विद्यार्थिनी आपण तिच्याशी बोलूयात. बाळा, नाव सांग तुझं.
माझे नाव प्रज्ञा गणेश बनकर.
बरं, बाळा कुठल्या वर्गात आहे तू?
चौथी.
चौथीमध्ये शिकते. स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, विनर झाली, आनंद वाटतो खूप?
हो.
बरं, इथून पुढे स्पर्धेत सहभाग घेणार?
हो.
तिसऱ्या क्रमांकाची विद्यार्थिनी आपण तिच्याशी बोलतोय. बाळा, तुझं नाव सांगशील?
ईश्वरी दौलत गाडवे.
थोडं मोठ्यानं बोलावं लागेल.
ईश्वरी दौलत गाडवे.
बरं, कुठल्या वर्गामध्ये शिकते?
चौथी.
चौथीमध्ये. आता हे जे काय स्पर्धा झाली, असं वाटत होतं का तुला की आपण विनर होऊ अथवा न होऊ?
नाही.
नाही वाटत. मग आत्मविश्वास वाढला आता?
हो.
काय व्हायचं भविष्यामध्ये पुढे?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचं आहे. अच्छा, या तिन्ही अ, विद्यार्थिनींना त्यांच्या पुढील भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वयोगटामधून दत्त जयंतीनिमित्त या स्पर्धा घेतल्या होत्या धावण्याच्या. तर खुल्या गटामधून अ, काही विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. प्रथम आणि द्वितीय तृतीय क्रमांकामध्ये आलेले विद्यार्थी, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अ, थोडंसं माईक जवळ घ्या. अ, काय नाव आहे बाळा तुझं?
माझं नाव समृद्धी शंकर वीर.
बरं, कुठल्या वर्गात शिकते तू?
अ, मी दहावी अ मध्ये शिकते.
बरं.
अ, तेरणा प्रशाला ह्याची ह्या शाळेची विद्यार्थिनी आहे.
अच्छा, प्रथम क्रमांक आलाय तुला. गेल्या वर्षी सहभाग घेतला होता बाळा तू?
नव्हता घेतला.
हां.
मला खरं तर म्हणलं तर भीतीच वाटत होती, पण अ, आले इथं कसं तरी आणि मग घेतला भाग.
अच्छा, बरं बरं. आता ठरवलं आणि स्पर्धेत भाग घेतला आणि यशस्वी झाली, काय वाटतं तुला?
मला मला तसं तर भारीच वाटत आहे, का तर मी शाळा शाळेमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेत होते तर कधी फर्स्ट सेकंड नंबर येत नव्हता, थर्डपर्यंतच येत होता.
हं.
मग ह्यावेळेस फर्स्ट आला तर थोडं भारी वाटायला.
अ, तीव्र इच्छाशक्ती असलं की काही शक्य होतं हे तुला आता जाणवलं की याच्यातून?
हां.
भविष्य काय ठरवलंय तुला आता या स्पर्धेच्या माध्यमातून? तुझा जो आनंद आहे तर पुढे भविष्यात काय करायची इच्छा आहे तुझी?
माझ्या भविष्यात म्हणलं तर पोलीस भरती पोलीस भरतीमध्ये जायची इच्छा आहे. त्यामुळं ह्या स्पर्धेत पोलीस भरतीमध्ये जाण्यासाठी आपण सारखं म्हणतो की पोलीस भरतीमध्ये जायचं जायचं, पण त्याच्यासाठी कोणत्या माध्यमातून आपल्याला प्रयत्न करायचे असतात ते आत्ता कळलं मला.
हं, एक छान उदाहरण तुला आता हे अनुभवायला भेटलंय. तुला पुढच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
दुसऱ्या क्रमांकाची आलेली मुली आपण तिच्याशी बोलूयात. काय नाव आहे बाळ तुझं?
माझे नाव दिव्या बाबा चव्हाण. मी जिल्हा परिषद शाळेत शिकते. मला म्हणजे मला भीती वाटत होती. मला वाटत नव्हतं माझा सेकंड नंबर येईन म्हणून, पण आलं. मला पण पोलीसच व्हायचं.
बरं, तुला पण पोलीसच व्हायचंय. अं, बाबा काय करतात बाळा तुझे?
माझे पप्पा वा वडील वारलेत.
अच्छा अच्छा. प्रतिकूल परिस्थिती असताना देखील ह्या मुली या स्पर्धेमध्ये सहभाग घेतात आणि पुढे भविष्य एक चांगलं घडवण्याचा प्रयत्न करतात, याच्यावरून आपल्याला सिद्ध होतं. थर्ड क्रमांक जो आहे ते आपण त्याच्याशी बोलूयात. काय नाव आहे बाळा तुझं?
गायत्री गोविंद माळी.
मोठ्या आवाजानं सांगते.
गायत्री गोविंद माळी.
थोडंसं पुढे ये. बरं, कुठल्या वर्गात शिकते तू?
आठवी.
आठवी वर्गामध्ये. स्पर्धेमध्ये भाग घेतला होता यापूर्वी? नाही. म्हणजे आपण स्पर्धेत भाग घेतला आणि आपण विनर झालो, काय वाटतंय आपल्याला? म्हणजे कधीही कुठे शालेय स्पर्धेमध्ये भाग घेतला ना, आपण पहिल्यांदा इथं थर्ड क्रमांकला आलो, हे अगोदरच करायला पाहिजे होतं असं नाही वाटत? वाटतं ना? पुढे काय व्हायची इच्छा आहे बाळा तुला?
Kho kho player.
Kho kho player. ह्या तिन्ही विद्यार्थ्यांना अ, त्यांच्या या मिळालेल्या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. भविष्य त्यांचा उज्ज्वल असो. Thank you. त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाकोरे सरांकडून. सर, कशा पद्धतीचं नियोजन आहे दत्त जयंतीच्या वेगवेगळ्या स्पर्धेबाबत?
नमस्कार. दर सालाबादाप्रमाणे विविध प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी दत्त जयंतीच्या उत्सवानिमित्त घेतल्या जातात. यामध्ये धावण्याच्या स्पर्धेची आज सुरुवात करत आहोत. त्यानंतर गायन स्पर्धा आहे, भक्तिगीत स्पर्धा आहे, नंतर हनुमान चालीसा स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, पाककला स्पर्धा आहे, अशा विविध प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी गेल्या जात घेतल्या जातात आणि त्याला योग्य ते बक्षीस या ठिकाणी दत्त महोत्सव स- कमिटीतर्फे दिले जातं. आणि हे जवळपास दहावं वर्ष आहे की आपण या ठिकाणी या स्पर्धा घेत आहोत आणि या स्पर्धेसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचा खुल्या गटामधून आणि लहान गटामधून आणि मुलीमधून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे.
दत्त जयंतीनिमित्त या दत्त जयंतीला दोन हजार तेवीसच्या दत्त जयंतीला एक अ, वेगळाच उत्साह आहे, कारण या परिसरातली लक्ष्मी तेरणा साखर कारखाना चालू झाल्यामुळे या भागात रहदारीचं प्रमाण आहे आणि या वर्षी दत्त जयंती सव्वीस तारखेला आहे.
आपण दत्त जयंतीचं नियोजन बघू शकता. या ठिकाणी रातपाळणे असतील, विविध खेळण्याचे साहित्य आले असतील, तरी ढोकी आणि परिसरातील सर्व नागरिकांना दत्त जयंती उत्सव समितीच्या वतीने विनंती करण्यात येते की चोवीस तारखेपासूनच या ठिकाणी यात्रेला सुरुवात होणार आहे आणि ही यात्रा सव्वीस तारखेला जरी दत्त जयंती असेल तरी अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत हे सर्व खेळणी असतील, सर्व साहित्य अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत थांबणार आहेत. तरी सर्व ढोकी आणि परिसरातील नागरिकांनी अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत या सर्व यात्रेचा लाभ घ्यावा.
ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.